दादा नाव काय देत दादा चहा घ्या ना द्या ना आणि चहा पिता प्याता, प्याता दादा म्हणतो थोरल्या मुलांना आपल्या जेशी पी घेतला का तुला खड्डा घ्यायला घेतला घेतला तुला जेशी दरिद्रे तुला चहाला पैसे नाही अरे ते बिचारा इटाराय तरी दहा लोकांना चहा पाहिजे श्रीमंत माणसं नाही भांगार मारा हे बघता आतिपास असले असल्यामुळे आपण त्यांना काही म्हणत नाही ना त्यांना रेजे पैसे काय या फक्त लक्ष्मी त्यांच्या घरात असल्यामुळे आपण म्हणतो हेच वांग काय त्यांच्याकडे आज आहे तुम्ही गरीबाच्या जा हे आमची शेतकऱ्याची बाई आहे तीन मुळ्या वसाच्या तूड येते बाजूवर होती आणि दहा लिटर मशीचं दूध काढी ती सर्दी वय ना तिला सर्दी सर्दी थंडी तापत बाजूलाच सर्दी झाली तर ती लगेच कोरा छाप येतील मोकळी झाली याची लिप्टनं वर जाती ती खाली मणक्यात घ्या डोळ्याला आहे त्या अगं तू जगती तरी का आला नर त्यालाही मोकळं करी ना तो एक गुथून तुला ला दुसरी करता येईल उलथान काय झालं आजही शेतकऱ्याच्या घरात जा पंधरा माणसाचा सायबा पंधरा मिनटात पिटल भाकर पण दणकूल हे श्रीमंत हलकट माणसं सावा वाढला संपल्या चा आणि त्याची बायको म्हणून निवंत निवांत जेवा ताटल्या खाता का निवांत जावा शेतकऱ्याच्या जा घरात अजून ऑलरेडी देऊन चहा येतो आणणारे चहा वजन नाहीये गरीबाच्या घरात वजन नाही आजारी तुम्ही 哎。<laughs> <laughs>